लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
निलजी बलात्कार व दरोडा प्रकरणातील फरारी जेरबंद, स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाची कारवाई. मिरज तालुक्यातील निलजी बामणी येथे सशस्त्र दरोडा टाकून महिलेवर अत्याचार केल्याच्या घटनेनं खळबळ उडाली होती. या गुन्ह्याचा छडा लावण्याचं मोठं आवाहन पोलिसांसमोर होतं. या प्रकरणी पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे तसेच गोपनीय माहितीनुसार दरोडेखोराला जेरबंद केलं आहे. एका स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सदरची कारवाई लिंगनूर ते बेळंकी रोडवर केली. गजपती शिसफुल भोसले, वय 30, राहणार बोलवाड असं अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. दरम्यान गजपती हा खुनाच्या गुन्ह्यातही फरारी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. निलजी येथे पीडित महिला घरामध्ये 27 जुलै रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास झोपली होती. यावेळी संशयित चार दरोडेखोरांनी घरामध्ये घुसून मारहाण करून सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल व रोख रक्कम चोरून यातील एका संशयिताने पीडित महिलेवर अत्याचार केला. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सदर घटनेबाबत माहिती घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. या गुन्ह्यात कोणताही पुरावा पोलिसांच्या हाती नसल्याने गुन्हा उघडकीस आणण्याचे मोठे आवाहन होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील कर्मचारी अनिल ऐनापुरे, संकेत मगदूम, इम्रान मुल्ला आणि सोमनाथ गुंडे यांना तांत्रिक तपास केला असता माहिती मिळाली की सदरच्या गुन्ह्यातील संशयित गजपती भोसले हा लिंगनूर ते बेळंकी गावाकडे जाणाऱ्या रोडवर फिरत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीने सापळा रचून संशयित गजपती भोसले याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता सदर गुन्हा हा त्याने त्याच्या अन्य साथीदारांसोबत केला असल्याची कबुली दिली. अधिक चौकशीत गजपती भोसले हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तो मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या खुन्याच्या गुन्ह्यात पाहिजे आरोपी असल्याची माहिती मिळाली. यावेळी त्याला ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीसाठी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आलं. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, भैरू तळेकर, सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत, सिकंदर वर्धन, स्लापी बोबडे, अनिल ऐनापुरे, संकेत मगदूम, इम्रान मुल्ला, सोमनाथ गुंडे, अमोल एदाळे, आमसिद्ध खोत यांच्या पथकाने केली.